नमस्कार मित्रांनो, माणसाचं मन फार वेगळं असतं. आता होतं भुईवर, गेलं गेलं आकाशात. मनाचा अंदाज, मनाचा ठाव ठिकाणा आतापर्यंत तरी कुणाला लागला नाही. मन असं असतं का मन तसं असतं, मन कसं असतं हे कुणालाच काही समजलं नाही. पण मन मात्र लई भारी असतं. मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण. म्हणूनच संतांनी म्हटलेलं आहे की मन प्रसन्न करा, सर्वच सिद्धी मिळेल, सर्वच यश मिळेल. आणि म्हणून मन प्रसन्न करा म्हणजे पाहिजे ती तुम्ही मिळवू शकाल. मनात जी जी गोष्ट आणाल ती ती तुम्ही मिळवू शकाल, एवढं मनाची ताकद असते. आणि म्हणून मन हे अत्यंत संस्कारशील असलं पाहिजे. मित्रांनो, मन कसं असतं, मनामध्ये काय काय शक्ती आहे, मन काय काय करू शकतं हा आपल्याला अंदाज येत नाही. घेऊया अंदाज या एका कथेमधून. मित्रांनो, पारवा नावाचं एक गाव होतं. पारवा गावामध्ये सलमान शेठ होते. सलमान शेठकडे खूप सारे घोडे होते. एक तर घोडा असा होता की पांढरा शुभ्र, पाहिल्याबरोबर नजर खिळून ठेवावी, जे अंग देखिले तेथून नळन न ढळती, अशा पद्धतीचा तो घोडा होता. पाहतच राहावा. सलमान शेठकडे खूप सारे घोडे असले तरी हा घोडा मात्र फार उमदा होता, सगळ्यांच्या नजरेत भरणारा होता. कोणतरी घोड्याचा हौशी माणूस पारव्याला आला आणि त्यांनी घोडा पाहिला, पाहिल्याबरोबर नजर बसली आणि म्हणाला की हा घोडा घ्यायचाच आहे आपल्याला. सलमान शेठला तो गिराईक म्हणाला की हा घोडा मला घ्यायचा आहे, सांगा किंमत. ते म्हणाले की मला विकायचा नाही. गिराईक म्हणाले की नाही, मला हा घोडा घ्यायचाच आहे, 1 लाखामध्ये तुमचा घोडा घेतो. आणि सलमान शेठनी तो घोडा 1 लाखामध्ये देऊन टाकलाय. तो घोडा घेऊन गिराईक आपल्या गावाकडे निघून जाणार. निघत असताना त्या गिरायकाच्या मनामध्ये एक विचार आला की आपण मागितलेल्या किमतीमध्येच तो घोडा दिला, आपल्याला घोडा हा महाग तर झाला नाही ना, आपण फसवल्या गेलो तर नाही ना. मित्रांनो, माणसाचं मन अगदी अजब असतं. जी गोष्ट आपल्याला सहज मिळाली ना त्याची किंमत कळत नाही आणि त्यामध्ये आपण अनेक शंका कुशंका काढतोय. खरं म्हणजे कोणत्या तरी दुकानामध्ये त्या मालाचे भाव खूप वाढवून दिल्या जाते आणि मग डिस्काउंटचं एक स्टिकर लावल्या जाते. आपण भाव करतो आणि तो ठरलेल्या भावापेक्षाही जास्त भावामध्ये आपल्याला तो कपडा मारून देतो. त्याच्यामध्येच आपण भाव केल्याचं आपल्याला फार समाधान मिळतं. मुळात तिथे आपली फसगतच झालेली असते, हे मात्र आपल्या लक्षात येत नाही. म्हणून जी गोष्ट आपल्याला सहज मिळते ना त्या गोष्टीची किंमत कळत नाही. त्याच्या मनात शंका निर्माण झाली की आपल्याला घोडा महाग तर झाला नसेल ना, आणि म्हणून तो परत सलमान शेठकडे जातो.
सलमान शेठला म्हणाला की बघा, मी तुमचा घोडा तर घेतलेला आहे, पण हा घोडा चांगला निघाला पाहिजे. आमच्या गावामध्ये पंजाबरावचं लग्न आहे. पंजाबरावच्या लग्नामध्ये अर्ली कुर्ली पारडी वाढोणा इथले सगळे बँड येणार आहे. असे 40 गावचा बँड येणार आहे, त्यामुळे त्या बँडवर हा नाचला पाहिजे. तो सलमान शेठ म्हणाला, अहो काय एक नाही, दोन नाही, तीन नाही, 40 गावचे नाही, 50 गावचे बँड येऊ द्या, पण घोडा नाचेल नंबर एकच. पुन्हा निरुत्तर झाला. पुन्हा घोडा घेऊन परत जायला लागला. जाता जाता पुन्हा विचार आला की आपल्याला घोडा महाग तर झाला नाही ना, आपण फसलो तर नाही ना. पुन्हा सलमान शेठकडे जातोय आणि म्हणतोय की बघा, आमच्या गावामध्ये एक घोड्यांची शर्यत आहे, त्या शर्यतीमध्ये घोडा धावला पाहिजे. सलमान शेठ वस्तादच, आतापर्यंत कितीतरी घोड्यांना आणि माणसांनाही त्यांनी फिरवलेलं असते. सलमान शेठ म्हणाले, अहो काय राव, घोड्यांची शर्यत का? अहो कोणत्याही देशाचे घोडे येऊ द्या, घोडा धावेल नंबर एकच. पुन्हा निरुत्तर होतो आणि मग निरुत्तर होऊन तो म्हणतो की कसं काय एवढा घोडा चांगला आहे? तो म्हणाला की राव, एक गावचा दोन गावचा बँड नाही, 40 गावचे बँड येऊ द्या, 50 गावचे बँड येऊ द्या, घोडा नाचेल नंबर एकच. कोणत्याही देशामधली शर्यत असू द्या, घोडा धावेल नंबर एकच. पण याचे एकच वैशिष्ट्य आहे. गिराईक म्हणाले, कोणते वैशिष्ट्य? याच्या मनात आलं तर. मित्रांनो, मनात आलं तर, आणि नेमकं आपल्या मनात येत नाही. म्हणून कोणतीही गोष्ट मनात आणा. मनात आली की ती डोक्यात येते, डोक्यात आली की सर्वांगात येते, आपल्या रोमारोमामध्ये येते, आपल्या कणाकणामध्ये येते. आणि बघा बघा, लहानशी ती आगकाठी कशी अग्नीमध्ये रूपांतरित होते. आगकाठीची लहानशी काडी सुद्धा कसं अख्खं रान जाळून टाकते. फक्त तिने ठरवलं पाहिजे, मनाने ठरवलं पाहिजे. म्हणून मनावर घ्या, कोणतीही गोष्ट मनावर घ्या आणि एक विश्वास असू द्या की हे आपण करणारच, हे होतेच, हे आपल्याला शक्यच आहे. हा मनाला एकदा विश्वास पटला की तुम्ही कोणत्याही गोष्टी मिळवू शकता, यशस्वी होऊ शकता. ठरवा तर आजपासून प्रयत्न करा. तुमचं मन फार मोठं आहे, मोठ्या मनाला प्रयत्न करा. या मनाला आणखी मोठं कसं करता येईल आणि तुम्हाला कसं मोठं होता येईल, करूया प्रयत्न. धन्यवाद.